Hello everyone, welcome to back my YouTube channel. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे पाठीमागच्या ब्लाऊजला टक्स कसे टाकायचे आणि त्याचबरोबर एक मस्त अशी डिझाईनसुद्धा. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. पाठीमागच्या भागला टक्स टाकत असताना तुम्ही ब्लाऊजच्या हाईटनुसार कमी जास्त टक्स करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला टक्स जसं स्क्रीनवरती दाखवलेलं आहे तसं टाकायचं आहे. टक्स टाकताना दोन गोष्टी खूप इम्पॉर्टंट असतात, त्या म्हणजे जो पाठीमागचा टक्स असतो तो पाठीमागच्या गळ्याच्या वरती जाता कामा नये आणि दुसरा मेन पॉईंट म्हणजे मेन जे शोल्डरची जी पट्टी असते ना, ती पट्टी तुम्हाला मधोमध फोल्ड करायची आहे. त्यानंतर अशा प्रकारे टक्स टाकायचा आहे. एकदम परफेक्ट आणि मस्त युनिक असा टक्स टाकून होतो. तर आता इथं ब्लाऊजला आपण टक्स टाकून झालेले आहेत. आता आपण पाठीमागच्या ब्लाऊजला डिझाईन करणार आहोत. त्यासाठी इथे माझ्या साडीच्या ब्लाऊज पीसमधला जो काही एक्स्ट्राचा कापड आहे, जे की वेगळ्या कलरचं, ते मी कट करून घेणार आहे. त्यापासून इथे तुम्हाला एक डिझाईन शेअर करणार आहे. जसं जर तुम्हाला पण अशा प्रकारे एखादा ब्लाऊज आला तर तुम्ही ही डिझाईन नक्कीच सजेस्ट करू शकता किंवा कोणताही ब्लाऊज असू दे, कोणतीही डिझाईन जर तुम्हाला करायची असेल किंवा ही डिझाईन कोणत्याही ब्लाऊजला तुम्ही नक्कीच करू शकता. तर आता हा वेगळा कलर आहे, हा वेगळा कलर जो आहे तो मी इथं कट करून घेते. अशा प्रकारे तुम्हाला फोल्ड करून घ्यायचा आहे. जसं की तुम्हाला पट्टी, आपण कशी पट्टी बनवतो ना त्या प्रमाणे आपल्याला पट्टी बनवायची आहे. जशी मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलेलं आहे तशा प्रकारे तुम्हाला असा जो पीस आहे तो व्यवस्थित असा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग तो कट करून घ्यायचा आहे. आता इथं माझ्या साडीचा ब्लाऊजमधलाच हा पीस आहे, मात्र कलर जो आहे तो मध्य म्हणजे मिक्स होता त्यामुळे. आणि जर तुम्हाला आहे त्याच कलरमध्ये जरी करायचं असेल तर ही डिझाईन परफेक्ट होते. ही डिझाईन बऱ्याच जणांना माहिती असेल, ज्यांना माहिती असेल त्यांना माहितीच असेल म्हणजे किती हे लागतं किंवा कशा प्रकारे करायचं, पण ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी ही डिझाईन खूप इझी आहे. एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की छान आणि मस्त असा ब्लाऊज दिसेल. तर इथं तुम्ही बघू शकता आपल्याला काय करायचं आहे, अशा प्रकारे पट्टी जॉईन करून घ्यायची आणि त्यानंतर असं दोन मधोमध सेंटरला फोल्ड करून घ्यायची आणि साईडून एक दोन लाईन किंवा पाव इंच इतकं अंतर ठेवायचं आणि आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे. ठीक आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. माझ्या चॅनलवरती तुम्हाला शिविंग रिलेटेड, त्याचबरोबर स्टिचिंग रिलेटेड, साडीचे फॉल, पिको फॉल या रिलेटेड, त्याचबरोबर डेली ब्लॉग, सगळं सगळं काही चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर अशा प्रकारे आपल्याला टीप जी आहे ती व्यवस्थित मारून घ्यायची आहे, जसं मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलेलं आहे. या ब्लाऊजची पूर्ण शिविंग म्हणजे पूर्ण स्टिचिंग जे आहे चॅनलवरती मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आता हा व्हिडिओ मी मध्ये मध्ये म्हणजे इतर व्हिडिओ पण अपलोड आहेत आणि हा व्हिडिओ खूप लेट पडलेला आहे. अगोदर मी बाह्या कशा कट करायच्या किंवा कशा स्टिच करायचं, अस्तरचा ब्लाऊज कसा शिवायचा, सगळे काही डिटेल व्हिडिओ पाठीमागे आहेत. थोडेसे अगदी लेटेस्ट व्हिडिओ आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला ते जी पट्टी आहे तिला व्यवस्थित असं प्रकारे टीप मारून घ्यायची आहे. ठीक आहे एव्हरीवन. आणि त्यानंतर आपल्याला आता काय करायचं आहे, हे कापड जे आहे सरळ करायचं आहे. त्यासाठी मी इथे एक तार घेतलेली आहे. तुम्ही कशाने म्हणजे दोरी वगैरे बनवता त्या पद्धतीने तुम्ही अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, त्यामधून दोरी घालून घ्यायची आणि त्यानंतर थोडंसं काटोकाट व्यवस्थित आपल्याला नीट करून घ्यायची आणि ती दोरी जी आहे ती उलटी अशा प्रकारे करायची आहे. म्हणजे जो आपण शिवलेला भाग असतो तो भाग आतमध्ये जातो. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारची दोरी केलेली आहे किंवा पट्टी केलेली आहे असं मी सांगते तुम्हाला. आता काय करायचं आपल्याला, ही जी पट्टी आहे ही पट्टी ब्लाऊजच्या पाठीमागच्या भागाला लावून घ्यायची आहे. पाठीमागच्या भागाला लावून घेत असताना सुद्धा तुम्हाला 0.75 इंच इतकं अंतर ठेवायचं आणि सुरुवातीला थोडंसं कापड जे आहे, जे एक्स्ट्राचं आपण पट्टी घेतलेली आहे ती थोडीशी शिल्लक ठेवायची आणि त्यानंतर मग एक छोटासा फोल्ड टाकायचा, जसा स्क्रीनवरती तुम्हाला दाखवला आहे तशा प्रकारे अगदी सेम टू सेमच टाकायचा आहे. ठीक आहे, तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे अगदी स्टेप बाय स्टेप सगळं काही फॉलो केला तर खूपच सुंदर अशी डिझाईन बनवून ब्लाऊजला तयार होते. जे नवीन शिकणारे आहेत त्यांच्यासाठी खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे, खूप इम्पॉर्टंट अशी ही स्टेप आहे. जर तुम्हाला डिझाईन ब्लाऊज शिवायचे असतील तर तुम्ही ही डिझाईन नक्कीच सुरुवातीला स्टार्टिंगला करून पाहू शकता. ठीक आहे एव्हरीवन, बघू शकता अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित सगळे काही ब्लाऊजला हळूहळू पट्टी लावून घ्यायची आहे. आता मी सगळी काही पट्टी व्यवस्थित लावून घेते. ठीक आहे.
तर मी आता ही पट्टी व्यवस्थित लावून घेतलेली आहे, जितके हवे आहे तितकी व्यवस्थित लावलेली आहे आणि थोडासा भाग जो आहे तो शेवटी स्टार्टिंगला पण ठेवलेला आहे आणि शेवटी पण ठेवलेला आहे. आता आपण याच्यावरती लेस लावून घेणार आहोत. लेस कशी लावायची ती पण कंटिन्यू पहा, कोणतीही लेस असू दे. आता तुम्ही म्हणसाल मी जी स्क्रीनवरती लावलेली आहे तीच लेस लावायची का, तर तसं नाही. तुमच्याकडे कोणती लेस अवेलेबल आहे किंवा कस्टमरला कोणती आवडलेली आहे तीसुद्धा तुम्ही लावू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला लेस पण लावून घ्यायची आहे. आता तुम्हाला माहितीच असेल, बिना अस्तरचे जे ब्लाऊज असतात ना त्यांना गोट वगैरे करायची किंवा पायपिंग करायची अजिबात गरज नसते पाठीमागच्या भागाला. ठीक आहे, फक्त जे पुढचा जो भाग असतो तो भागालाच तेवढं गोट किंवा पायपिंग करावी लागते. ठीक आहे, तर अशा प्रकारे लेस लावून घ्यायची आणि लेस लावल्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवायची, लेसला डबल टिप टाकायची जेणेकरून लेस जी आहे ती उचटत नाही आणि लेस जी आहे ती परफेक्ट लागते, त्यामुळे फिनिशिंग खूप सुंदर येते ब्लाऊजला. ठीक आहे, तर एव्हरीवन मी तुम्हाला सांगू इच्छिते, माझ्या चॅनलवरती तुम्हाला बरेचसेच म्हणजे ब्लाऊजचे व्हिडिओ नाही पाहायला भेटणार, कारण मी इतके ब्लाऊज शिवत नाही. क्वचित एखादा जो की स्वतःसाठी असेल वगैरे तर इतके शिवते. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही मला परत दुसरी एखादी डिझाईन दाखव, हे दाखव, ते दाखव जर अशा कमेंट केलात तर मी त्या तुमच्या ज्या की कमेंट असतील किंवा जे काही तुमचे व्हिडिओज असतील ते सजेस्ट करू शकत नाही किंवा तुमच्यासोबत शेअर करू शकत नाही. तर असो, तर काय करायचं आहे, इथं तुम्ही बघू शकता हा जो शिल्लकचा भाग आहे ना, असा भाग तुम्हाला कापड जे आहे ते फोल्ड करायचं आहे आणि त्यावरती मणी लावायचे आहेत. आता माझ्याकडे मणी अवेलेबल नाही आहेत त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करू शकत नाही. मात्र परत जर ह्या डिझाईनचा एखादा ब्लाऊज मी स्टिच केला तर तुमच्यासोबत ते मणी लावूनसुद्धा शेअर करते. ठीक आहे, तर असा होता आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आवडला असेल अशी मी आशा करते. चला भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मी तुम्हा सर्वांचा निरोप घेते.